आज आपण सोप्या पद्धतीने घरी पटकन बिर्याणी कशी होणार आहे ही रेसिपी बघूया. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पहा, आपण आता साहित्य बघून घेऊया. हे चिकन आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे बासमती तांदूळ घेतलेले आहे आपण बिर्याणीसाठी. हे पहा, बारीक कांदा घेतलेला आहे आपण 2 चिरून. त्यानंतर आंबट चुका, टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या, 1 वाटी दही आणि कोथिंबीर. आपण लाल मिरची पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला, हळद, जिरं आणि गरम मसाला. आता आपण हे चिकन पूर्ण मॅरिनेट करून घेऊया. आपण प्रथम त्यामध्ये दही टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये लाल मिरची पावडर टाकू, धनिया पावडर, गरम मसाला पावडर, काळा मसाला, हळद, मीठ आणि आपला घरचा मसाला. ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणे तिखट करू शकता. आता आपण हे मसाले सगळे एकजीव करून घेऊया पूर्ण. हे चिकन ह्याला मॅरिनेट करून 10 मिनटं हे असं ठेवून देऊया आपण. हे पहा, हे पूर्ण मसाले ह्याला व्यवस्थित लागलेले आहेत. आता आपण हे मॅरिनेट करून 10 मिनटं ठेवून देऊया. आता आपण ह्यामध्ये तेल टाकून घेऊया. मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये. आता ह्यात उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया आपण. हे पहा, आता कांदा आता व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. हे पहा, आता ह्याच्यामध्ये आपण लवंग, विलायची आणि दालचिनी हे टाकून घेतले. आता त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची टाकून घेऊया 3 ते 4. त्यानंतर आंबट चुका टाकून घेऊया 1 वाटी. हे पहा, आपण आता ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता ह्या मसाल्यांमध्ये आपण जे आता हे चिकन मॅरिनेट केलेलं होतं ते पूर्ण टाकून घेऊया. हे पूर्ण 2 मिनटं आपण हे चिकन ह्यामध्ये परतून घेऊया. आता सगळं हे मॅरिनेट केलेलं जे होतं आपलं ते आता आपण ह्यामध्ये परतून घेऊया 2 मिनटं. हे पहा, तुम्ही बघू शकता आता किती व्यवस्थित ह्या मसाल्याला असे तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये जे बासमती तांदूळ धुवून घेतले होते ते टाकून घेऊया. ते 2 मिनटं फ्राय करून घेऊया आपण ह्यामध्ये. हे पहा, आपण आता हे व्यवस्थित तांदूळ त्यामध्ये फ्राय करून घेतलेले. आता आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया गरम. हा 7 ते 8 मिनटं आपण हा भात शिजवून घेऊया. ही पहा, आपली बिर्याणी ही खाण्यासाठी तयार झाली आहे. आता आयत्या वेळेस घरी पाहुणे आल्यावर गडबड होते की काय करायचं काय नाही, त्यावेळेस तुम्ही अशी बिर्याणी फास्टमध्ये कुकरला करू शकता.